जगामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला वाटते की आपलं मरण कधी झालं नाही पाहिजे, आपण अमर झालो पाहिजे. परंतु माणूस या सत्यतेला विसरून जातो की जो जन्माला येतो त्याला एक ना एक दिवस मरण पत्करावंच लागतं. लाखो वर्षापासून अमर होण्यासाठी अनेक प्रयत्न होत आलेले आहे. दैत्य, दानव यांनी हजारो वर्ष तपस्या करून अमरतेचे वरदान देवांकडे मागितलं, परंतु त्यांना तसं वरदान मिळालं नाही. जमिनीवर मेला नाही पाहिजे, आकाशात मेला नाही पाहिजे, शस्त्राने मेला नाही पाहिजे, अस्त्राने मेला नाही पाहिजे, असे अनेक वरदान देवां दैत्यांनी देवांकडून मागितले, परंतु त्यांना एक ना एक दिवस मरण पत्करावं लागलं. आता हा मुद्दा चर्चेला का आला? एक अमेरिकी व्यक्ती आहे, त्याने असा दावा केला आहे की तो मरणाला रोखेल, म्हणजे तो स्वतःच्या शरीराला त्याने चालती फिरती प्रयोगशाळा बनवली आहे आणि तो या प्रयोगशाळेवरती अनेक प्रयोग करत आहे आणि त्याचा दावा आहे की दोन हजार एकोणचाळीसपर्यंत तो स्वतः मृत्यूवरती विजय प्राप्त करेल. भारतीय पुराणानुसार आठ महापुरुष आजही या पृथ्वीवरती अमर आहेत. त्यामध्ये भगवान हनुमान, बिभीषण, भगवान परशुराम, वेदव्यास, राजा बली, अश्वत्थामा, कृपाचार्य हे महर्षी आजही पृथ्वीवरती संचार करतात असं शास्त्रामध्ये नमूद आहे. अमेरिकी उद्योगपती ब्रायन जॉन्सन, ज्याचं वय अठ्ठेचाळीस वर्ष आहे, त्यांनी आपली बायोलॉजिकल वय एक वर्ष थांबवलेले आहे. तो सतरा कोटी रुपये स्वतःच्या शरीरावर वर्षाला खर्च करतो. त्यानंतर तो दिवसाला अठरा प्रकारचे वेगवेगळे सप्लिमेंट स्वतःला यूज करतो. आणि दुसरी गोष्ट, त्याने एक वीस डॉक्टर लोकांची टीम स्वतःच्या निगराणीमध्ये, डॉक्टर लोकांच्या निगराणीमध्ये शरीर आहे, त्याची झोप, त्याचं खाणं, त्याचं पिणं सगळं डॉक्टर लोकांच्या निगराणीमध्ये होतं.
पाण्यामध्ये एक जीव असतो, फ्रेश वॉटर इंड्रा, त्याचं वय कधी वाढत नाही. आणि दुसरा आहे ब्लास्टर. ब्लास्टर हा एक समुद्री जीव असा आहे की ज्याचं डी एन ए कधी सेम असतं, ते कधी वाढत नाही, जसेच तसं असतं. आणि ह्या अमेरिकी व्यक्तीचा असा दावा आहे की त्यांचा डी एन ए मानवी शरीरामध्ये तो ट्रान्सफर करणार. छोट्या प्राण्यांचं डी एन ए माणसाच्या शरीरात ट्रान्सफर करणं सोपं नाही, त्यामुळे कॅन्सर होऊ शकतो, वेगवेगळे आजार त्यामुळे उद्भवू शकतात. अमेरिकी हा जो व्यक्ती आहे तो आपल्या शरीरावरती वर्षाला सतरा करोड रुपये खर्च करतो.